I love Mangaon, आपले माणगाव स्वच्छ माणगाव, सुंदर माणगाव. पण खरंच आपले माणगाव स्वच्छ आणि सुंदर आहे का, हे विचार करण्याची आज आपल्याला गरज आहे. माणगाव डम्पिंग ग्राउंडमधून जो धूर येतोय तो धूर श्वसनावाटे आपल्या फुफ्फुसामध्ये जात आहे. हा प्लास्टिकचा जो धूर आहे या धुरामुळे विविध प्रकारचे आजार पसरत आहेत आणि यामुळे माणगावकर त्रस्त झालेले आहेत. पण प्रशासनाला याचे काहीही पडलेले नाहीये. आपण वेळोवेळी विविध बातम्या लावून प्रशासनाचे त्याकडे लक्ष वेधत आहोत, पण कुठल्याही प्रकारे प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. तहसीलदार आणि प्रांत यांच्या निवासस्थानाकडे हे गार्डन आहे, पण मला वाटते आता ते झोपलेल्या अवस्थेत असतील. आपण त्यांच्याशी उद्या चर्चा करूया याबाबत. आणि आपण आता सरळ जाणार आहोत डम्पिंग ग्राउंडच्या इथे. तर चला जाऊया डम्पिंग ग्राउंड जवळ. गार्डन जवळून आम्ही निघालेलो होतो डम्पिंग ग्राउंडकडे, पण डम्पिंग ग्राउंडकडे जाताना धुराचा एवढा उग्रवास अशोकदादा साबळे विद्यालयासमोर येतोय की मी त्या पॉईंटवरती थांबलो आणि तुम्हाला दाखवतोय की एक एक तिकडे कॅमेरा फिरवा, धूर दाखवा की किती आहे. एक प्रचंड प्रमाणामध्ये धुराचा जो प्रमाण आहे ते धुराचं प्रमाण अशोकदादा साबळे विद्यालयाच्या समोर देखील आहे आणि खूप खूप म्हणजे उग्रवास या ठिकाणी येत आहे. तर आपण पुढे जाऊया, कुठल्या कुठल्या पॉईंटवरती धूर आहे आणि वास येतोय ते मी तुम्हाला सांगतो. आपण आता आहोत दत्तनगरमधील पाण्याच्या टाकीच्या इथे. इथे आपण बघतो तर सगळीकडे धूरच धूर पसरलेला आहे आणि इथे अशी परिस्थिती मला वाटते की इथे जगूच शकत नाही. एक सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी काय पाहिजे असतं? स्वच्छ हवा आणि स्वच्छ पाणी. पण तेही देण्याचं काम जर नगरपंचायत करत नसेल तर माणसाने करायचं काय? या तुमच्या कारवाया कशासाठी? आम्हाला पाहिजे स्वच्छ हवा. आपण बोलतोय एकीकडे स्वच्छ माणगाव, सुंदर माणगाव, पण खरंच आपलं माणगाव स्वच्छ आणि सुंदर आहे का ते तुम्ही पाहू शकता. लागूच कशी काय शकते आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी
ही आग लावली आहे परत.
आपण आहोत डम्पिंग ग्राउंड जवळ. आज तारीख आहे अकरा. तुम्ही बघू शकता रात्रीचे एक वाजून सत्तावीस मिनिटं झालेले आहेत आणि इथली जी परिस्थिती आहे खूप भयानक परिस्थिती आहे. पूर्ण धूर निघत आहे, त्रासदायक आहे. तरी सुद्धा आम्ही इथे आलेलो आहोत फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी की आपण घरामध्ये झोपत आहोत पण आपण रात्रीचा जो श्वास घेत आहोत तो श्वास कसला आहे. हा श्वास आपण बघा की डम्पिंग ग्राउंडमध्ये जे प्लास्टिक जळत आहे त्या प्लास्टिकचा जो धूर आहे तो धूर पूर्ण माणगावमध्ये येत आहे आणि तोच धूर आपण श्वसनावाटे शरीरामध्ये घेत आहोत. हे शरीरावाटे धूर घेतल्यामुळे आपल्याला कुठल्या कुठल्या पद्धतीचे आजार होऊ शकतात हे आपण घरात राहून आपल्याला नाही कळू शकत.
या आताच्या
हो.
आता जास्त दूर निघेल. हम्म. दोन हप्ता लागले फक्त जवळ एकदम क्लीन झाला तर असा ठीक आहे. हे हे पुरा प- प- पलटी मारायला लागले.
शावर मार, शावर मार, शावर मार, तेव्हा तो येईल. असा नाही येणार आहे.
गोल कर, सर्कल बनव तिथं मध्ये.